निलंगा बसस्थानकाला राज्य शासनाचे पाच लाखाचे द्वितीय पारितोषिक. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नाने मराठवाड्यातील सर्वात मोठे सुसज्ज बसस्थानक. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून एस टी महामंडळातील विभाग, आगार तसेच बसस्थानक स्वच्छ व सुंदर सुशोभीकरण यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कारासाठी अभियान राबविण्यात आले. या योजनेअंतर्गत निलंगा आगाराला द्वितीय क्रमांकाचे पाच लाखांचे बक्षीस मिळाले असल्याचे आगार प्रमुख अनिल बिडवे यांनी सांगितले. या योजनेअंतर्गत तीन प्रवर्ग करण्यात आले होते. यात अ वर्ग प्रथम येणाऱ्यांना दहा लाख, द्वितीय येणाऱ्यांना पाच लाख, तृतीय अडीच लाख पारितोषिक व ब वर्ग प्रथम पाच लाख, द्वितीय अडीच लाख, तृतीय दीड लाखाचं बक्षीस, तसेच क वर्गात प्रथम एक लाख, द्वितीय पन्नास हजार तर तृतीय बावन्न हजार असे तीन वर्ग करण्यात आले होते. सदर क्रमांक काढण्यासाठी इतर विभागाच्या अधिकाऱ्यांनी निरीक्षण करून संभाजीनगर प्रादेशिक मधून निलंगा आगार द्वितीय क्रमांक पटकावत पाच लाख बक्षीस, तसेच क वर्गातून निलंगा आगारातील शिरूर अनंत अनंतपाळ बसस्थानक तृतीय क्रमांक रोख रक्कम पंचवीस हजार पटकावले आहे. हे क्रमांक पटकावण्यासाठी विभागीय नियंत्रक अश्वजित जानराव, विभागीय वाहतूक अधिकारी संदीप पडवळ, विभागीय वाहतूक अधीक्षक बलभीम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आगार प्रमुख अनिल बिडवे, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक मच्छिंद्र कोळी, तत्कालीन स्थानिक प्रमुख अशोक पवार, विजयकुमार बनसोडे, अनिल जाधव, सिद्धेश्वर रासुरे आदींसह कामगारांनी परिश्रम घेतले.